त्यांनी माल चांगला असून, एक नंबर माल असून जागेवर न देण्याचं धोरण ठेवलं किंवा जागेवर देण्याचं पण धोरण ठेवलं तर ते आम्हाला विचारून अगदी नुकसान मार्केटला होतंय की जागेवर होतंय ह्याचा ताळमेळ आखून ज्यावेळेस गाड्याच खाली होत नव्हत्या मधल्या काळात, त्यावेळेस जागेवरती गिऱ्हाईक येत होतं आणि त्यांना योग्य रेट मिळाला. आपण त्यावेळेस सांगितलं की योग्य रेट हे जागेवर द्या. पण आजच्या कंडिशनला आता ते मार्केटिंग करतायत. तर आज मी तानाजीराव जाधव यांना विचारेल की आज आपण ज्यावेळेस विरळून विरळून माल काढताय, तुम्ही एकदम बाग खाली केली का?
नाही नाही नाही.
पण विरळून विरळून केल्यामुळे काय फायदा झाला?
काय मालाची साईज होती, क्वालिटी होती. माल म्हणजे असा ग्लेजिंग सुद्धा त्याला येते जास्त दिवस झाडावर राहिला की.
माग पहिली फळं तोडल्यानंतर अन्नरस त्याला वाढला.
वाढला अन्नरस वाढतो ना, ऑटोमॅटिक त्याची साईज बनत जाते मालाची, म्हणजे फुगवण क्षमता वाढते ना, वेट वाढतंय फळांचं.
हम्म बर, आता ह्या बागेला आपण किती दिवसापासून तोडायला चालू केलेले आहे? पहिला तोडा किती दिवसापूर्वी झाला?
एक महिन्यापूर्वी झाला की.
एक महिन्यापूर्वी झाला. एक महिन्यापूर्वी झाला. आज तोही माल तुमचा ज्या दिवशी पहिल्या दिवशी तोडला त्याच्याच तुलनेत तो माल होता, बरोबर?
हा बरोबर.
माल हलका नाही झाला.
नाही,
अजून तुमचा हा माल किती दिवस चालेल?
अजून एक महिना चालेल.
म्हणजे दोन महिने जर ही बाग चालत असेल आणि पहिल्यापासून यांना रेट सुद्धा इथं समाधानकारक जर भेटत असेल तर मला असं वाटतंय की आज हे एक नंबरचे शेतकरी जागेवर देण्यापासून थोडेसे लांब झालेले आहेत, बरोबर?
बरोबर.
जाग्यावर द्यावं, माझं मत हे, जाग्यावर न द्यावं बिलकुल नाही, विचारावं आणि मग जाग्यावर द्यायचं असेल तर बिनधास्त द्या. पण जाग्यावर देत असताना आणि इथे येत असताना, आज मार्केटिंग करत असताना आज तुम्हाला गोटी काय बाजार गेली, वर्षा रेट काय मिळाला आज तुमचा?
गोटी एकशे वीस रुपये गेली आणि वरचा दोनशे वीस रुपये गेला.
हा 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 दोनशे गोटी एकशे वीस ते वर दोनशे वीस, साधारणतः तुम्हाला एकशे साठ सत्तर रुपयाचा ॲव्हरेज, एकशे साठ सत्तर रुपयाचा ॲव्हरेज आज कुठेही बाजारपेठेमध्ये कुठेही म्हणजे जागेवर सौदे नाही.
वीस रुपये. वीस. हा, शंभर टक्के बरोबर. अहो, खरडा एकशे पंधरा रुपयाने गेला आपला.
कुठंच नाही. एकशे दहा एक.
एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस. मी यांच्या माध्यमातून तुम्ही जे युट्यूब चॅनल पाहता त्यांना हा संदेश देतो की जर तुमचा चांगला माल आहे तर तुमच्या दारात चार वेळा गिऱ्हाईक येणार आहे आणि जर चार वेळा गिऱ्हाईक जर तुमच्याकडे येणार असेल तर तुम्ही घाबरून न जाता आपला आलेला ओव्हर झालेला माल जरी काढला तरी तुमचे पैसे बनणार आहेत.
शंभर टक्के बांधव.
जर एकशे साठ रुपये मिळू द्या त्यांना ॲव्हरेज एकशे सत्तर मिळू द्या, पण एकशे तीस रुपये ज्यावेळेस नेतो तो अख्खी बाग खाली करतो आणि त्यातनं रिजेक्शन झाला की आपण आलो एकशे दहा रुपयावरती. ही वस्तुस्थिती आहे. मग तुमच्या मार्केटिंगचा ज्यावेळेस आता इतक्या दिवस तुम्ही अनुभव घेताय तर ह्याच्यातनं जे चांगले मालवाले आहेत त्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
नाही, चांगले माल ज्या शेतकऱ्यांचे आहेत त्यांनी आवश्यक मार्केटिंग पुन्हा आणून करावं आपलं के डी चौधरींच्याकडे. का तुमचंच नाव का सांगतोय, कारण अशी पा पारदर्शकता कुठंच नाही. आता मी आता सुद्धा लेट आलो म्हणजे बाकीचं मा बाकीचं हे गाड्या हां चौल्याच्याकडूनच आलोय बघून, कारण तिथं आमच्या एक जणाचा गाडीतला माल टाकला होता, त्याचा निलाव बघायसाठी थांबलो होतो.
चौदे
पण बराच डिफरन्स आहे व्यापारामध्ये, शंभर टक्के आहे, दहावीस रुपये
दहा वीस रुपयाचा
जास्ती.
जास्त आहे.
जास्ती
जास्त. कारण जे आपला आता कसं आहे, आपला खरडाच एकशे पंधरा रुपयाने गेलाय आणि त्यांचा टॉपचा आपल्या खरड्याचीच साईज टॉपचा एकशे पन्नास, एकशे चाळीस, एकशे पस्तीस असा विकला गेलेला आहे.
वरचा आणि खाली गोटी.
हा वरचा गोटी गोटी आहे नव्वदच्या आसपास.
अरे बापरे, आज एकही गोटी ज्या टॉप मधली जर असेल तर एकशे पाच दहाच्या खाली एकही नाही. हा थोडीशी स्पॉट असेल काय असेल तर नव्वद गेला असेल, पंच्याऐंशी गेला असेल, पण चांगल्या गोट्या एकशे दहा, एकशे बारा, एकशे पंधरा, आज मला वाटतं कुणा तरी एकशे बत्तीस रुपये सुद्धा गोटी गेली, मी निलावातच दाखवलेली. एकशे बत्तीस रुपयांनी सुद्धा गोटी जाते. आणि तुम्ही, मी नेहमी सांगतो केडी चौधरीवरती भरोसा ठेवू नका, पण तुम्ही म्हणताय की
नाही बघून आलो आम्ही मार्केट, आता चवले बघून आलो इथं व्यापारी सगळे लाईनचे.
जे
आपला निलाव झाल्यापासून लगेच गेलो होतो मी बघायसाठी.
आम्ही बाजारच बघत होतो.
हा
बघितलंच पाहिजे, हे खुल्लं ऑप्शन आहे.
हे आमचे बंधू आहेत, नवीनच आले, फर्स्ट टाइम आले ते, पहिल्यांदाच आले ते
नाही ती सकाळी भेट झाली यांची. पण जर आज मला सांगा, आज बंधू असतील किंवा तुम्ही असेल किंवा तुमच्या गावातली अनेक शेतकरी असेल किंवा तुम्हाला जे जोडलेले काय शेतकरी असेल, तुम्ही आता इथं जर युट्यूब चॅनल सांगता तर विश्वासाने त्यांना बी सांगू शकताय की बाबा फसू नका, तुम्ही इतर ठिकाणी जात असताना इथे येत असताना काहीतरी फरक हे एकदा चेक करा.
हां.
आणि म्हणून ही गर्दी आहे.
आमचं पूर्ण कुटुंब तर तुमच्याकडेच आहे.
पूर्ण फॅमिली तुमची माझ्याकडेच आहे आणि वर्षानुवर्षे आहे,
हा, पूर्ण फॅमिली. हा. हा.
वर्षांनी.
अशा असंख्य आहेत. आणि मला असं वाटतंय की जरी तुम्ही येत असेल तर तुम्हाला पन्नास जण फोन करत असेल आमच्याकडे माल पाठवा.
हो.
युट्यूब युट्यूबला मुलाखत ऐकली की फोनच येतात मला तर सारखे. असं काय तुम्ही
मी डायरेक्ट स्टेटसच ठेवले होते.
असं तुमचा माल कसं काय सारखा टॉपला जातोय
निलावाचे स्टेटस ठेवले होते.
आणि मला भीती नाही, माझे हे जे शेतकरी आहेत ना ह्यांना कोणी कितीही फोन करू द्या, हे जर मनाने आणि शरीराने माझ्याकडे जोडलेले आहेत त्यांना फोन करून काही उपयोग होणार नाही.
म्हणून.
आज मी दोन हजार आठ नऊ साली मी जेव्हा सातला चालू केलं, हे माझे जुने शेतकरी यांच्याकडे मी आठ नऊ किती त्यावेळेस जाऊन आलो, पण त्यांची आमची नाळ जुळली. त्यानंतर मी ना ह्यांच्याकडे गेलो ना ह्यांना फोन आला, पण माल कुठं टाकला तुम्ही?
तुमच्याकडे
म्हणजे जर दहा दहा वीस वीस वर्ष जर माल माझ्याकडे टाकणारे शेतकरी असतील तर एक विश्वास आहे आणि एक तो भरोसा आणि तुमचा आशीर्वाद आहे. आणि म्हणून आज आपल्याला हा आहे चार दोन लोक फिरणारी आहेत, इकडं तिकडं तिकडं सगळीकडे जातील, फायदा घेतील, पण पुन्हा इथंच ज्यावेळेस येतात त्यावेळेस मला अभिमानानं वाटतं की माझ्या सेवेमध्ये मी पारदर्शकता जी ठेवली आणि तुमचं हित साधण्याचा प्रयत्न केला, त्याच वेळेस माझ्याकडे शेतकरी येणार आहे.
इथं आल्यानंतरच समाधान आहे.
आणि हे समाधानासाठीच हे सगळं चाललेलं आहे. तुम्ही माल लावलाय म्हणजे ज्या दिवशी रोप लावलंय आणि ज्या दिवशी बाजारात फळ आणताय त्या मधला जो काळ आहे हा खूप वेदनेचा आहे. वेदना ह्यासाठीच म्हणेल की ज्या दिवशी तुम्ही कटिंग जरी केली असेल, इथरेल जरी मारला असेल, तुम्हाला वेद बाजारापर्यंत माल जास्तोपर्यंत तो माल चांगला आला पाहिजे. म्हणजे अगदी सेटिंग होताना कळीतलं जर तुम्ही औषध माराय कमी झाला तर खरडा होतोय,
हो.
शंभर टक्के होतो
कळीत औषध मारताना खरडा होतोय. आणि जर तो बाजारात येतोपर्यंत पावसाने ठोकलं तर तो डांबऱ्या होतोय. आणि जर हवामानामध्ये जर काही बदल झाले आणि जर आपण औषध कमी मारलं की तेल्या होतोय, तेल्या कुजव्या हे सगळ्या परिस्थितीमध्ये आज शेतकरी फक्त आशेवरती जगतोय.
तेल्या कुजव्या सगळ्या.
त्याला माहिती नाही माझा माल काय भाव जाईल, पण त्याला हे माहिती आहे की मी माल तोडस तोपर्यंत हे युट्यूब चॅनल पाहिलं तर मला ह्या अंदाजाप्रमाणे मी जर पुढे गेलो तर मी भरोश्याने अजून दोन रुपये जरी खर्च केला तरी माझा खर्च आणि प्लस माझा फायदा हा मला विश्वासाने इथं दिसतोय. आणि म्हणून मी हे अभिमानाने सांगतो की ज्यावेळेस मला समक्ष मुलाखत घेता येत नाही त्यावेळेस फोन आला तरी त्याचं रेकॉर्डिंग मी टेप करून घेतो आणि तुम्हाला ऐकवतो.
काल फळ तोडायच्या आधी तुम्हाला फोन केला, त्याच वेळेस फळ तोडलं. चॅनल बघितलं आधी, ॲव्हरेज बघितलं आणि नंतर तुम्हाला फोन केला, नंतर फळ तोडलं.
हा, पण आज सकाळी तुम्ही घाबरला असाल ज्यावेळेस फुल पाऊस चालू झाला त्यावेळेस
हा, पावसामुळे थोडं अंदाज फसला होता आमचा, पण आलं जागेवर आला.
जाग्यावर आला. आणि जाग्यावर येण्यासाठी एक तास थांबलो
हो.
हा, बरोबर आहे.
मी. सव्वा सहाला निलाव करू चालू होण्याचा टायमिंग सोडून राष्ट्रगीतून एक तास थांबलो, कारण माझ्या शेतकऱ्याचा माल जर चार व्यापारी स्पर्धेला कमी पडले तर चार रुपये कमी जाऊ शकतो
चालू होतो.
हो, फरक पडणारच ना.
आणि ज्यांनी घेतलाय तो पाच रुपये वाढून त्या व्यापाऱ्याला विकू शकतो, पण त्याला विकण्यापेक्षा मीच थोडासा लेट झालो तर हा फायदा आज तुमचा झाला. आणि म्हणून आज पाऊस जरी झाला आणि आज अनअपेक्षित म्हणजे अपेक्षितच नव्हता पाऊस, तर हा एवढा पाऊस येऊन सुद्धा आज समाधानी झाला. खरं तर मला अभिमान वाटतोय की आज शेतकरी या ठिकाणी येताना मी बोलायच्या अगोदर सांगतोय की माल टाकाव तर कुठं
K D Choudhari.
हे अभिमानाने सांगतोय. त्यावेळेस मी तर सांगेल हे जरी म्हणत असेल तर तुम्ही मोकळे या. जसं यांनी इथे येऊन चार दुकानं जाऊन चेक केली तशी चार दुकानावर माल पडत असेल तर त्यांनी इथे या, आणि आमचे माल टाकत असेल तर त्यांनी दुसरीकडे जा. आणि ज्या वेळेस माझा शेतकरी दुसरीकडे जातोय त्यावेळेस मलाही जाणीव होईल की मी कुठेतरी कमी पडतोय. आणि ज्यावेळेस ही स्पर्धा आडत्या आडत्यामध्ये होईल, जाग्यावरच्या व्यापाऱ्यामध्ये मार्केटमध्ये होईल आणि मार्केट मार्केटमध्ये होईल, त्याच वेळेस माझ्या डाळिंबवाल्याला दोन पैसे जास्तीचे मिळणार आहेत. नाहीतर द्राक्षाची कुठं अशी बाजारपेठ नाहीये, द्राक्षामध्ये शेतकरी मरतोय, सीताफळाचंही कोणी एवढं लिडिंग घेत नाही, त्याच्यातही मरतोय आणि पेरूतही मरतोय. पण ही वस्तू ती फक्त डाळिंब हा एक्सपोर्ट करू शकतो आणि शेतकऱ्याला दोन पैसे घडू शकतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी सावध राहिलं पाहिजे आणि जागरूक राहिलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आता होणारे पैसे अजून मी तुम्हाला ज्या तारखा सांगितल्या त्या तारखेपर्यंत बाजार आपण पडून देणार नाही.
पडून ह्यासाठी मी सांगतोय की आज उत्तर महाराष्ट्रामधले माल संपलेले आहेत. आहे तो पुण्याच्या साईडलाच माल ह्या साईडला पश्चिम महाराष्ट्रातला येतोय आणि भूक अख्ख्या देशाची भागवायची. त्यामुळे माझ्या दुकानावर किती माल आहे त्यापेक्षा महाराष्ट्रात किती माल आहे हे तुम्हाला मी आवर्जून सांगत असताना त्याचा नक्कीच फायदा होतोय आणि म्हणून तुम्ही आज समाधानाने इथं जात इथून जाताय, त्याबद्दल मला पण समाधान वाटतंय. धन्यवाद.